कुपवाड फाट्यावरच्या रस्त्यावर पावसाचे पाणी साचून राहिल्याने वाहनधारकांची मोठी गैरसोय होत आहे. पावसाच्या पाण्यातूनच वाहने चालवावी लागत आहेत. कुपवाडकडे जाणाऱ्या विश्रामबाग रेल्वे पुलापासून गेलेला रस्ता कुपवाडकडे जातो. हा मुख्य मार्ग असल्याने रस्त्यावर मोठी वर्दळ असते. पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी रस्त्याचे काम सुरू होते. मात्र पावसाने जोरदार हजेरी लावल्याने इथं सकल असलेल्या भागात पावसाचे पाणी साचून राहिले आहे. नागरिकांना पावसाच्या पाण्याचा अंदाज येत नसल्याने अपघात होत आहेत. रस्त्यालगत खड्डेही पडले आहेत. गेल्या 4-5 दिवसांपासून येथील दुकाने बंद आहेत. पाणी साचून राहिल्याने ग्राहक दुकानात येत नसल्याचे दुकानदारांचे म्हणणे आहे. पावसाच्या पाण्याचा निचरा करण्यासाठी महापालिका प्रशासनाने कोणत्याही प्रकारे हालचाली केलेल्या नाहीत. त्यामुळे दुकानदारांनी तसेच नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. या भागातील माजी नगरसेवकांचेही दुर्लक्ष झाले आहे. आणखी किती दिवस पाणी साचून राहणार असा सवाल नागरिक करीत आहेत. पाणी जास्त दिवस साचून राहिल्यास रोगराई पसरण्याचा धोका आहे.
जाताना मेन रोड आहे. दरवेळी पावसाळा झाल्यावर ही अशी परिस्थिती असते इथं. प्रत्येक वेळी पाण्याच्यामुळे या दुकान वगैरे बंद ठेवायला लागतात आणि पाऊस पडून सुद्धा प्रशासनाचं अजून इथं दुर्लक्ष, पाणी आहे असंच आहे इथं. आता बरोबर आम्हाला इथं दुकान चालू करून 3 ते 4 वर्ष झाली. दर पावसाळ्याला दर थोडा पाऊस पडला की इथं ना गटर व्यवस्था आहे ना काय आहे. 2 ते 3 दिवस झाले, एक आठवडाभर झाला, आता हे दुकान पण बंद आहे. धंद्याची फार वाट लागलेली आहे.
आता तुम्ही काय करायला आलता इथं?
हे आता काय, हे आपल्या दुकानसमोर हे पाणी काय, महानगरपालिकेने तर काय लक्ष दिलेलंच नाही अजून. दुकान बंद, दुकान बसलं सगळं पाणी काढायसाठी ते आता आपल्या आपणच केले. आपल्यालाच गरज असल्यामुळे आपणच चालू केली. काल पण आमचे ते अपार्टमेंटमधले सगळे लोक आणून तिथनं खड्डा करून तिथनं पाणी बाहेर घालवलंय. तरी पण प्रशासनाचं काही दुर्लक्ष पूर्णपणे इथे. अजून एवढं पाणी आहे तरी त्यांच्याकडनं काय अजून रिस्पॉन्स आला नाही काहीच. आणि इथं ना ड्रेनेज सिस्टीम आहे ना ना काय, पूर्णपणे ह्या रोडपासून त्या रोडपर्यंत पूर्ण ड्रेनेज सिस्टीम काही सुद्धा नाही आहे इथं. म्हणजे पूर्ण पाणी आहे तिथे, पलीकडे ते नाला आहे, त्या नाल्यातलं पूर्ण पाणी इकडे येऊन प्रत्येक वेळी जरा जरी पाऊस पडला तरी हाय अशी परिस्थिती समोर हाय असं पाणी साठलेलं आहे. तुम्ही बघू शकता, हे सगळे पायवं वगैरे रस्त्याची पार झालेलं आहे. ड्रेनेज सिस्टीम मुळात पहिल्यापासूनच नाही अशी.